भारत हा कृषीप्रधान देश होय. शेती हा आपला मुख्य व्यवसाय. देशाच्या अर्थव्यवस्थेचा पाया म्हणजे शेती होय. आज निसर्गाचा लहरीपणा आणि जमिनीची घटत चाललेली उत्पादकता या झालेला बदल यामुळे शेती व्यवसाय करणं कठीण झालेलं असतानाही महाराष्ट्र राज्यात असलेल्या नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात असलेलं मोहाडी हे एक गाव होय. या मोहाडी गावात असलेले सुरेश मामा कळमकर यांनी निसर्गाशी झुंज देत हार न मानता मोठ्या जिद्दीने आणि कष्टाने ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता आपल्या काळ्या आईची संगत कायम ठेवत आपली शेती फुलवली आणि आपला शेतमाल द्राक्ष बागेच्या हिरव्यागार गलिच्चाने बहरून आणत आपली शेती व्यवसायाशी जोडली गेलेली नाळ कायम ठेवून शेती व्यवसाय सुरू ठेवला. राज्य शासनाने दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या तीन वर्षातील कृषी पुरस्कार जाहीर केले आहेत. राज्य शासनाच्या वतीने कृषी संलग्न क्षेत्र तसेच फल उत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना कृषी भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. यापैकीच एक नाव म्हणजे मोहाडी गावातील प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार आणि द्राक्ष तज्ज्ञ सुरेश मामा कळमकर. सुरेश मामा कळमकर यांना महाराष्ट्र शासनाचा कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाल्याने नाशिक जिल्हा कौतुकाचा मानकरी ठरलाय. कष्ट, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर सुरेश मामा कळमकर यांनी गेल्या अनेक वर्षांपासून द्राक्ष बाग फुलवली आहे. एका बाजूला अनेक संकटांमुळे द्राक्ष बागायतदार अडचणीत सापडत असताना दुसऱ्या बाजूला सुरेश मामा कळमकर यांनी संकटांना तोंड देत ही निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन करून शेतकऱ्यांपुढे आदर्श निर्माण केलाय. आदर्शवत शेती करणाऱ्या या भूमिपुत्राला कृषीभूषण पुरस्कार जाहीर झाल्याने त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती सुरेश मामा कळमकर यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवला मी पूर्वी ट्रकवर होतो, म्हणजे ड्रायव्हर होतो. आणि नव्वद एक्क्याण्णवला माझ्या एका मित्राशी भेट झाली आणि त्यांनी मला द्राक्षामध्ये ओढलं गेलं का द्राक्षाच्या शेतीमध्ये खूप चांगलं आहे, तो हे तो धंदा सोडून दे. आणि तो धंदा मी सोडून द्राक्ष बागेला सुरुवात केली. नऊ एक्क्याण्णवला पहिल्यांदा बाग लावली आणि पहि दुसऱ्याच वर्षी एक्सपोर्ट करायला सुरुवात झाली. नव्वदची बाग एक्क्याण्णवला सुरू झाली, एक्सपोर्ट सुरू झाला. आम्ही ग्रुप मिळून एक्सपोर्ट करायला लागलो, खूप चांगले पैसे मिळत गेले. आणि त्या जोरावर, सात एकराच्या जोरावर आम्ही दोन हजार सोळापर्यंत एकशे दहा एकर आम्ही द्राक्षाच्या बागा वाढवल्या, क्षेत्र नवीन घेऊन. आणि खूप चांगले पैसे होते ते त्या मग लोकं पण पाहायला लागले, लोकांना पण सांगायला लागलो, अरे बाबा ह्या पारंपरिक पिकापेक्षा याच्यामध्ये खूप चांगले पैसे होतात. तर त्यांना सांगून आणि निश्चितच त्याच्यामध्ये वाढ झाली. हे क्षेत्र जे मोठं वाढलेलं आहे त्याला कारण पण तसंच आहे, कारण पूर्वी खूप चांगले पैसे व्हायचे, लोकांनी बागा लावल्या, पैसे मिळायचे. आता आता व्हरायट्या बदलल्या, त्याच्यानंतर पुढे जाऊन व्हरायट्या बदलल्या. व्हरायट्यामध्ये आता ही माझी थॉम्सन सीडलेस आहे, पण मी फक्त एवढीच बाग माझी व्हायला राहिली. पण मी बा अठरा वर्षापूर्वी रेड ग्लोब लावली, ती नवीन व्हरायटी स्थानिकच होती ती व्हरायटी, ती लावली, तिची प्रॅक्टिस पुरी केली. त्याच्यानंतर अकरा वर्षापूर्वी मी क्रिम्सन लावली, तिच्या प्रॅक्टिसेस पुऱ्या करून लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्यांना आपण मदत केली काड्या देण्याला किंवा माहिती सांगण्याला. आणि निश्चितच आता पण नवीन नवीन व्हरायटी येऊ राहिल्या, सह्याद्रीने आणल्या किंवा बाकीच्या बी बऱ्याच कंपन्या व्हरायटी आणून राहिल्या, ज्याच्या जेणेकरून लोकांचं नुकसान होणार नाही, पावसाने किंवा वादळानं जे धुकं येतं त्या धुक्यानं नुकसान होणार नाही, अशा व्हरायटी आल्या आहे. आणि लोकांनी त्या व्हरायट्या लावा, काही क्रिम्सन असतील, रेड ग्लोब असतील, ह्या व्हरायट्या फॅन्टसी असतील, आणि मग त्या व्हरायट्या लावून निश्चितच ह्या व्हरायट्या अशा व्हरायट्या खूप रिस्की काम झालेलं आहे. थोडं जरी दव पडलं तरी हे लगेच क्रॅकिंग होऊन जाईल. अशा अशा व्हरायट्या लावापेक्षा त्या व्हरायट्याकडे जावं अशी माझी इच्छा आहे. आणि निश्चितच त्याबद्दल आम्ही पण लाव लाव लावल्या त्या व्हरायट्या, आता पेटेंट व्हरायट्या, त्याच्यातून निश्चित समृद्धी होईल असं आम्हाला अपेक्षा आहे आणि शासन पण आम्हाला मदत करेल असं आम्हाला वा खात्री वाटते. कुठल्या कुठल्या युरोप आणि यू के किंवा दुबई असेल, रशिया असेल, या देशांना माल जातो आहे तसा आपल्याला. जास्त करून आमचं माझ्याकडे जो माल आहे तो यू केला, युरोपलाच जातो, जर्मनीला, कारण त्या व्हरायट्या खूप टिकणाऱ्या व्हरायट्या आहे, किपिंग क्वालिटी त्याची फार आहे. कोल्ड स्टोअरमध्ये त्या सहा सहा महिने त्याला काही होत नाही, की जर कोल्ड चेन जर असली तर, त्याच्यामुळे तिला त्याला पैसे पण चांगले मिळतात आणि त्या व्हरायटीला निश्चितच हे आहे, दमदार असल्यामुळे पैसे चांगले होतात. मी तसा माझ्यामध्ये पंधरा सोळा देशांमध्ये मी फिरलो, पण ते पण द्राक्ष बागेसाठी किंवा मशिनरीसाठी. पहिल्यांदा दोन हजार तीनला मी साऊथ आफ्रिकेला गेलो, तिथं बऱ्याच त्यावेळेसच्या नवीन व्हरायटी असतील किंवा व्हाईटमधल्याच व्हरायट्या बघितल्या, तिथल्या मशिनरी बघितल्या आणि मग तिथून आल्यानंतर जे स्प्रेइंग टेक्नॉलॉजी आज आपल्याकडे आहे ती पहिली आपण तिथून इम्पोर्ट करून आणि इथं वापरली, त्यामुळे रोग कधी दिसले नाही ह्यावेळेस. या प्रत्येक एवढ्या वर्षामध्ये बऱ्यापैकी ते कंट्रोल झाले. त्याच्यानंतर चिलीला गेलो, पेरूला गेलो, इथे तर आता दोन हजार एकोणीस, त्याच्यानंतर इस्रायल झालं, त्याच्यानंतर बारी युरोपमध्ये, त्याच्यानंतर इटालीला आम्ही जे मशिनरी ह्याचं बोलोग्नाला मोठं प्रदर्शन भरत असतं दर पाच वर्षानं, त्यासाठी मी दोनदा गेलो होतो. तिथून त्या मशिनरी पाहून त्या आपण.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.